Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी विवेक साळुंके. आपण बघत आहात PrabandhBhumi News. आजची महत्त्वाची बातमी म्हणजे.
दाभाडी येथील ग्रामदैवत हनुमान मंदिर जीर्णोद्धार व श्री दत्त मंदिर प्राण प्रतिष्ठा सोहळा निमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. चौदा एप्रिलला सकाळी कलश मिरवणूक, मूर्ती मिरवणूक व मांडव टाकण्यात येणार आहे. पंधरा एप्रिल रोजी स्थापित देवता पूजन व हवन महापूजा करण्यात येणार आहे. महापूजा सतरा एप्रिल पर्यंत चालणार असून स्थापित देवता बलिदान पूर्णाहुती कार्यक्रम होईल. रात्री हरिभक्त पारायण रामायणाचार्य रमाकांत महाराज खेडगावकर यांचे कीर्तन होईल. एकोणावीस एप्रिल रोजी पवनपुत्र हनुमान जन्मोत्सव महाप्रसाद भंडारा होणार आहे. तरी परिसरातील नागरिकांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन ग्रामदैवत हनुमान जन्मोत्सव समिती व दाभाडी ग्रामस्थांनी केले.
आणि श्री दत्त मंदिर या मंदिरांचा जीर्णोद्धार आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा फार मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात दाभाडी गावाच्या ग्रामस्थांच्या सहकार्याने आणि कैलास शिरसाट यांच्या योगदानातनं हा संपूर्ण कार्यक्रम घडवून येत आहे. या कार्यक्रमासाठी गावातील सर्व आबालवृद्ध, सर्व समाजातील, सर्व थरातील सर्वांनी मोठ्या प्रमाणात योगदान देऊन एक चांगल्या स्वरूपाचं मंदिर, मंदिराची निर्मिती आणि मंदिराचा जीर्णोद्धार तयार करण्यात आलेला आहे. या या मंदिरामध्ये नवीन हनुमानाची मूर्ती, पाच फुटी हनुमानाची उभी मूर्ती आणि श्री दत्तांची मूर्ती पुनर्प्रस्थापित या ठिकाणी होते आहे. एकूण अकरा तारखेपासून तर एकोणावीस तारखेपर्यंत संपूर्ण हा कार्यक्रम हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे यथायोग्य पद्धतीने दररोजच्या वेळापत्रकानुसार हा कार्यक्रम पार पडत आहे. या कार्यक्रमाच्या प्रसंगी गावामध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण, एक उत्साहाचं वातावरण, एक सण सारखा किंवा दिवाळीच्या सणासारखं वातावरण गावामध्ये निर्माण झालेलं आहे. उद्या चौदा तारीख सकाळी साडेसात वाजता गावाच्या दरवाजापासून म्हणजे वेशीपासून मांडव आणि मूर्तींची मिरवणूक, कळसाची मिरवणूक, त्यानंतर साधू संतांची मिरवणूक संपूर्ण गावामध्ये पार पडणार आहे. हनुमान मंदिराच्या समोर मांडव टाकला जाणार आहे आणि त्यानंतर पंधरा, सोळा आणि सतराला संपूर्ण महापूजा मूर्तीच्या संदर्भामध्ये असणारी, प्राणप्रतिष्ठेच्या संदर्भात असणारी संपूर्ण महापूजा अकरा जोडपे, दोन अविवाहित कुमार आणि ब्राह्मणांच्या मंत्रोच्चाराने ही महापूजा पूर्ण होणार आहे. सतरा तारखेला दुपारी दोन वाजता दुसऱ्या सत्रामध्ये कलश स्थापित होणार आहे आणि मूर्तींची स्थापना होणार आहे. या दरम्यान मूर्तीं मूर्तींना पाण्याचा अधिनिवास आणि धान्याचा अधिनिवास केला जाणार आहे. हा संपूर्ण कार्यक्रम अत्यंत शास्त्रशुद्ध आणि चांगल्या पद्धतीने पार पडणार आहे. तेरा त्यानंतर सतरा तारखेला रामानाचार्य रमाकांत महाराज खेडगावकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि एकोणावीस तारखेला प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर, कलश प्रस्थापित झाल्यानंतर एकोणावीस तारखेला संपूर्णपणे या ठिकाणी हनुमान जयंतीचा मोठा उत्सव, गावाचं संपूर्ण भोजन म्हणजे भंडारासारखा कार्यक्रम, महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. संपूर्ण गावाचा सहभाग असल्यामुळे कोणा म्हणजे कोणतेही या ठिकाणी वानवा आम्हाला दिसत नाही आहे. या पद्धतीने संपूर्ण तालुक्यातनं अनेकांचे अनेकांचे फोन, अनेकांच्या शुभेच्छा आम्हाला प्राप्त होत आहेत. या पद्धतीने हा कार्यक्रम पार पडतो आहे. या कार्यक्रमाच्या प्रसंगी गावातील सर्व प्रशासकीय यंत्रणा, ग्रामपंचायत, तलाठी कार्यालय, पोलीस कार्यालय आणि सर्व प्रेस, प्रबंधभूमीचं संपूर्ण युनिट यांचं अत्यंत योग्य पद्धतीने आम्हाला सहकार्य लाभत आहे. त्यांचे या समितीच्या वतीने, हनुमान जयंती जन्मोत्सव समितीच्या वतीने जाहीर आभार या ठिकाणी आम्ही मानतो आणि उद्यापासून या संपूर्ण कार्यक्रमामध्ये आपणही सहभागी व्हावं अशी नम्र प्रार्थना आपणा सर्व प्रेसला, मीडिया जो आहे, मीडिया यांना आम्ही विनंती करत आहोत.
सर्वप्रथम हनुमान जयंती जन्मोत्सव समितीच्या वतीने मी या दाभाडी गावाला एक सामाजिक, धार्मिक आणि अनेक प्रकारे कला असेल, वाणी सांस्कृतिक असेल, हा वारसा लाभलेला ठिकाणी अग्रेसर राहिलेला आहे. आणि जेव्हा कैलास शिरसाट सारख्या एका सर्वसाधारण कुटुंबातील व्यक्तीने या हनुमान मंदिराचा एक भार आपल्या खांद्यावर उचलला आणि स्वखर्चाने हे मंदिर या ठिकाणी बांधून तयार केलं, तर गावाच्या वतीने का होईना कळसाचा भार गावाने उचलावा ही एक संकल्पना गावाची उतरली आणि आज पूर्ण गावाच्या या संकल्पनेत या दाभाडी गावाने आमच्या या सर्व जन्मोत्सव समितीला अगदी मोलाची साथ देत या ठिकाणी हा उत्सव सणासारखा, जत्रेसारखा साजरा होत आहे. आज रोजी या ठिकाणी भरगच्च असा चार ते आठ दिवसाचा कार्यक्रम विधिवत पद्धतीने अकरा ब्राह्मणांच्या साक्षीने अकरा गावातील अनेक जाती धर्मांच्या लोकांच्या जोडीच्या साथीने या ठिकाणी होत आहे.
ज्या अनेक जाती धर्माचे लोक या गावात गुणागोविंदाने आजपर्यंत राहत आलेले आहेत, <clears throat> त्यांच्याच या ठिकाणी अकरा लोकांना अकरा समाजातील लोकांना पूजेचं स्थान आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी गावाचा प्रमुख दरवाजा हा या समितीच्या वतीने रंगरंगोटी करून या ठिकाणी सुशोभित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी प्रत्येक प्रशासनाची एस पी ऑफिस असेल, त्यानंतर तहसील ऑफिस असेल, ग्रामपंचायत ऑफिस असेल, याची परवानगी आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी वाजत गाजत विधिवत असा मांडव टाकण्यापासून तर महापूजेपर्यंत आणि त्यानंतर कळस चढवण्यापासून तर या ठिकाणी पूर्ण महाप्रसादापर्यंत असा विधिवत असा कार्यक्रम या दाभाडी नगरीत घडणार आहे. मी सर्व तालुका दाभाडी गावाच्या वतीने तालुका त्याचबरोबर आम्हाला ज्या दाभाडी गावाने पूर्ण फुलाची पाकळी म्हणून प्रत्येकाने अकरा रुपयापासून तर मोठ्या पद्धतीने अकरा हजार पर्यंत जी रक्कम दिली त्या प्रत्येकाचं आम्ही नक्कीच या ठिकाणी ऋणी आहोत. आणि समितीच्या वतीने ज्या समितीत आमच्याबरोबर आमच्या ज्येष्ठ सहकार्यांनी काम केलं, ज्यांना चालताना सुद्धा त्रास व्हायचा अशा लोकांनी आमच्याबरोबर पूर्ण अहोरात्र कष्ट घेतले, त्या सर्वांचा या हनुमंताच्या मंदिरासमोर लीन होऊन प्रणाम करतो आणि सर्वांना आमंत्रित करतो.
याच प्रकारच्या बातम्या पुढेही आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आमचा PrabandhBhumi channel subscribe करा आणि या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा.